राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे.
बायको, उपवासाला कितीही फळे खाल्ली, उपवासाचे वेगवेगळे पदार्थ खाल्ले, तरी पण खिचडी खाल्ल्याशिवाय उपवास केल्यासारखं काही वाटत नाही बघ.
होय जी धनी, अक्षी बराबर बोलल्यासा बघा. साबुदाण्याची खिचडी खाल्ल्याशिवाय काय उपवास केल्यासारखं वाटत नाही. आणि खिचडी बी जर का मऊसूत मोकळी आणि मोगऱ्याच्या फुलासारखी असेल का नाही तर अजून खावीशी वाटते बघा.
अगं मग बनवतेस ना मऊसूत मोगऱ्याच्या फुलासारखी अशी मोकळी मोकळी साबुदाण्याची खिचडी?
होय जी धनी, लगेच बनवाय घेते बघा. मी इथं एक वाटी साबुदाणा घेतलं आणि ते जरासं पॅनमध्ये भाजून घ्यायचं. जास्त बी भाजायचं नाही, आपला हात सोसल ना एवढंच भाजायचं. आणि त्याच्यानंतर मग ते गार करून घ्यायचं आणि मग त्याला दोन तीन पाण्यातून चांगलं धुवून घ्यायचं. म्हणजे का नाही साबुदाण्यामध्ये जे स्टार्च असतं का नाही ते समजा निघून जातं बघा. आणि त्याच्यामुळं मग आपली खिचडी अशी मोकळी मोकळी बनते. मी इथे हे साबुदाणे भाजून घेतले, गार करून घेतले आणि दोन पाण्यातून ह्याला चांगलं धुवून घेतलं. आता हे दोन दुसऱ्यांदा धुतलेलं पाणी बी काढून घ्यायचं आणि तिसऱ्यांदा जेव्हा मी पाणी घालणार आहे तेव्हा ते दहा मिनिटासाठी त्याला असंच ठेवून देणार आहे. म्हणजे का नाही त्याचं एक्स्ट्रा जे काय स्टार्च असतं का नाही ते सगळं त्या पाण्यामध्ये निघतं. म्हणजे जे पांढरं पीठ दिसतं का नाही ते पूर्ण निघलं पाहिजे बघा. तर मी असं दहा मिनिटासाठी ह्याला ठेवून दिलं आणि दहा मिनिटानंतर हे उघडून ह्याच्यामधलं जे पाणी होतं का नाही ते पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये ह्याचं हे पाणी अजिबात शिल्लक ठेवायचं नाही, पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपण जेवढे साबुदाणे घेतले होते का नाही तेवढं पाणी घालायचं आणि थोडंसं मीठ घालून ह्याला रात्रभर असंच ठेवून द्यायचं. कमीत कमी जर ठेवायचं झालं तर पाच तास तरी ह्याला असंच झाकून ठेवून द्यायचं. आणि जर शक्य असलं तर तुम्ही रात्रीच साबुदाणे भिजत घाला. आता मी इथं पूर्ण रात्रभर साबुदाणे भिजवून घेतले. आता बघा हे एकमेकाला जरासुद्धा चिकटले नाहीत आणि किती छान असे भिजले ते, पूर्ण आतपर्यंत भिजले ते. तर आता हे समदे मोकळे करून घ्यायचे. एका कढईमध्ये एक दीड पळे तेल घालून घ्यायचं आणि तेलामध्ये थोडंसं जिरं घालायचं. जिरं तडतडायला लागलं की हिरवी मिरची घालायची, कढीपत्ता घालायचा. तुमच्याकडे ओला असेल तर ओला घाला, मी इथंच माझ्याकडे नाही म्हणून सुका कढीपत्ता घातलाय. तर आता एक बटाटा घेतलाय मी, साल काढून चिरून घेतलाय, तर तो बटाटा बी त्याच्यामध्ये घालायचा आणि असं परतून घ्यायचं. बटाटा शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. साबुदाण्यामध्ये आपण तसं बी मीठ घातलंय त्यामुळे ह्याच्यात मीठ बेतानच घालायचं. आणि बटाटा तोवर परतून घ्यायचा जोपर्यंत तो असा लालसर दिसेपर्यंत भाजायचा. आणि परातण्याने दाबून बघायचं बटाटा शिजलाय का. बटाट्याला डाग पडायला लागले की मग त्याच्यात घालायचा शेंगदाण्याचा कूट.
एक वाटी साबुदाण्यासाठी मी पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घातला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त घालू शकता. थोडीशी साखर घालायची चवीसाठी आणि आता परतून घ्यायचं. आता शेंगदाण्याला चांगलं तेल सुटायला लागेल. शेंगदाण्याचा कूट आहे का नाही तो असा मोठा मोठाच घालायचा, जास्त बारीक नाही घालायचा. गॅस बारीकच ठेवायचं. कढईचं तापमान असं कमी आहे का बघायचं, जास्त गरम नसावं आणि त्यावेळेला साबुदाणे घालायचे. एकदम कडकडीत तापलेल्या कढईत जर तुम्ही साबुदाणे घातले तर ते तळाला चिकटतात, म्हणून का नाही कमी टेम्परेचर आहे तोवरच साबुदाणे घालायचे. किंवा तुम्ही शेंगदाणे घातल्यानंतर गॅस बंद करून जरी परतून घेतला आणि मग साबुदाणे घातला तरीसुद्धा चालतं. आणि आता हे साबुदाणे घातल्यानंतर हलवताना पण असं भस्कन परातनं घालून हलवायचं नाही, अगदी हळूहळू हलवायचं. आणि जास्त तुम्ही जेवढं हलवाल का नाही तेवढी खिचडी तळाला चिकटते. आणि आता झाकण ठेवून थोडीशी वाफ येऊ द्यायची आणि मग एकदा परत हलवून बघायची. गॅस एकदम बारीकच ठेवायचं. साबुदाण्याचा कलर बदलला की ओळखायचं आपली खिचडी शिजली. साबुदाणे असे पाणीदार दिसायला लागले की खिचडी शिजली म्हणायची. आणि चांगली शिजलेली खिचडीच आपल्याला चांगली पचते. तर आता ही खाण्यासाठी रेडी आहे साबुदाण्याची खिचडी. थोडासा लिंबू पिळायचा वरून, म्हणजे त्याच्याने अजून छान टेस्ट येते. गोड, तिखट, खारट आणि आंबट अशी चटपटीत बनते ही खिचडी. तर आता ही सर्व करूया. तुम्ही बघू शकता खिचडी कशी मोकळी मोकळी बनले आणि ही तळाला सुद्धा जास्त लागलेली नाही बघा, आणि कशी मोगऱ्याच्या फुलासारखी मऊशार दिसते. मंडळी तुम्ही पण बनवायला घ्या मग मऊसूद मोगऱ्याच्या फुलासारखी साबुदाण्याची खिचडी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धनी अव धनी अव या लवकर, बघा तर खिचडी तयार आहे.
बायको, खिचडी एक नंबर बनली बघ. मंडळी, तुम्ही पण आमच्या बायकोच्या पद्धतीनं काही पदार्थ बनवताय की नाही, कमेंट करून जरूर सांगा.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन. तवरता राम राम.
राम राम.